मी प्रणव आणि तुम्ही पाहत आहात P M Vlogs.
हे इथे जाळ लावलं प्रणवनी बघा, वरती मासे ना. रात्री खूप पाऊस होता, बापरे.
एक गुतलं.
हा अच्छा, एक गुतला का? अच्छा, हे बघा एक गुतला. चढणीचे मासे बस. हा
इथून आपण खाली जाऊयात जाळ्यापर्यंत. जर अडकले मासे तर अडकले. असं पाणी हलवत जाऊया म्हणजे मासे खाली पडतील जाळ्याकडं. हे असे चालताना मासे पळतायत इकडनं. तर बघूयात आता खाली आपल्या जाळ्याला लागलेत का नाही. पाय असे असे करत जायचं म्हणजे मासे खाली पळतात. लागलेत हे बघा जाळ्याला मासे अडकलेत मित्रांनो, जाळ्याला मासे. हे बघा, हे बघा किती मासे अडकलेत. तर आता हे काढून घेऊ. हे पहिल्या पावसातले मासे आहेत. आज जरा आपल्याला यायला टाइम झाला त्याच्यामुळे थोडेच मासे मिळालेत. पुढच्या वेळेस जरा आपण लवकर येऊ. हे एक बोटीचं जाळं आहे, मण्यांचं जाळं. दोन मणी आहेत आणि वरतून असे लाकडाचे फ्लोट आहेत. हे बघा, हे मणी आहेत. हा भाग खाली राहतो आणि हा लाकडाच्या फ्लोटचा भाग वर राहतो. हे लाकडं आहे, याच्यामुळे हे तरंगतं वरती. बऱ्यापैकी मिळालेत मासे, पण याच्यापेक्षा जास्त पण मिळू शकतात. हे असं जाळं सांभाळून काडीला लावायला लागतंय असं, नाही तर याचा गुतडा होतो. हे बघा एवढे मासे मिळालेत. नदीला पूर आलाय आमच्या इकडं, त्याच्यामुळे मी मासे पकडायला आलोय. तुकडा आहे ना, हा तुकडा मी इथं सोडणार आहे. बघूया त्याला मासे लागतात का. हे बघा असं जाळं टाकून ठेवलेलं आहे. तर बघूयात आता पाच मिनिटं वाट जाळ्याला मासे लागतात का नाही त्याची. जाळं टाकून पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत. आता जाळं काढून बघूयात त्याला मासे लागलेत का नाही. जाळ्याला लागलेत मासे, हे बघा. तर आता हे काढून घेतो आणि परत जाळं टाकतो. हे बघा एवढे मासे मिळालेत. तर आता पुन्हा एकदा जाळं टाकतो.
कुठं आवाज येत होता रे?
तुम्ही नाही का एक मासे पकडलं होतं. हे बघा पुन्हा जाळं सोडले. तर आता परत पाच दहा मिनिटांनी बघू किती मासे लागतात ते.
तर आता पुन्हा एकदा गाळ काढून बघतोय. आत्ताच्या वेळेस एकच मासा लागलाय, पहिले जास्त लागले होते. हे बघा हा, त्याला आता ठेवून देतो आणि असेच मासे पकडतो. अजून किती मिळतात बघतो. पाऊस असल्यामुळे काय मला मासे किती ते दाखवता आलं नाही नदीला. हे एवढे मासे मिळाले. आता पटापट हे साफ करून घेतो. मासे साफ झालेत, आता मसाला तयार करून घेऊया. मसाला वाटायला आपण कांदा घेतलाय, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं. आलं आणि खोबरं आणि लसूण आहे ना किसून घेतलेलं आहे. तर आता पटापट वाटून घेऊ. हे सगळं आपण कच्चच वाटून घेणार आहे. गेले त्याच्यामुळे आपण पाटेवर वाटणार आहेत. पाटेवर मसाला वाटल्याने कालवणाला चव चांगली येते. आणि हा मसाला सगळा आपण कच्चाच वाटून घेणार आहे. हा टोप घेतलाय आपण, त्याच्यात तेल टाकून घेतले आपण. हे पहिले गरम करून घेऊया. हा आपण वाटून वाटून घेतलेला मसाला आहे. कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण हा तेलात परतून घेऊयात. तेल चांगलं तापलंय, परतून घेऊयात. आता याच्यात दुसरे मसाले टाकून घेऊयात, सुके मसाले. हळद अर्धा चमचा, कांदा मसाला, ही हा गरम मसाला, धना पावडर. मसाला चांगला परतलाय आता आपला. याच्यात एक तांबेभर पाणी टाकून घेऊयात. आता पाणी पाण्याला उकळी यायची वाट बघूयात, मग याच्यात मासे सोडूया. बघा चांगली उकळी आली, आता याच्यात मासे सोडून घेऊयात. एक चमचा मीठ. आता माशांना चांगली उकळी यायची वाट बघू. हे बघा चांगली उकळी आली, आता उतरून घेतो. तरी बघा किती भारी आली आहे. आता कालवण आणि भात घेतो खायला, बघतो कालवण कसं झालंय. तरी बघा किती भारी आली आहे.
तर गरम गरम खाऊन बघूयात, माशासोबत खाऊयात. एकच नंबर झाले कालवण. मित्रांनो, या जेवायला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.